नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या भागामध्ये आपण हे छान बीटरूटचे कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहोत. रंग पाहू शकताय, अगदी सुरेख आलेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. तर हे तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकता किंवा तुमच्या नवरोबाचा जर डबा असेल त्याच्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि चवीला तर खूप छान लागतातच, शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. शिवाय वेट लॉस करत असाल तर त्यासाठी सुद्धा उपयुक्त अशी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न लावता या छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, माझ्या अशाच छान छान आणि चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर हे बीटरूटचे जे कटलेट आहेत ते बनवण्यासाठी इथं मी एक बीटरूट घेतलेलं होतं, थोडं मोठं होतं, त्याच्या साली काढलेल्या आहेत आणि त्यातला अशा प्रकारे किसवून घेतलेला आहे. तर एका बीटरूटचा किस आहे हा. आता आपल्याला हे जे कटलेट बनवायचे आहेत त्याच्यासाठी एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये चार उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने करू शकता किंवा स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. मी हाताच्या साहाय्यानेच केलेले आहेत. तर हे व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ब्रेकफास्टसाठी वगैरे बनवायचे असतील कटलेट तर तुम्ही रात्रीच बटाटे उकडून ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे बटाटे व्यवस्थित स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण जो बीटरूटचा किस घेतलेला होता तो या याच्यामध्ये टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आणखीन काही पदार्थ टाकायचे आहेत. तर याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, एक शिमला मिर्च, एक कांदासुद्धा बारीक चिरलेला आहे, बारीक चिरलेली ओली कोथिंबीर आणि आलं लसूण आणि मिरचीसुद्धा मी खलबत्त्यामध्ये असं थोडं जाडसरच ठेचून घेतलेलं आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला या बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला आवडत असतील तर त्याच्यामध्ये मक्याचे दाणेसुद्धा उकडलेले टाकू शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा टाकू शकता. आता हे सर्व पदार्थ टाकून झालेले आहेत. आता याच्यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाल्यानं खूप छान चव येते. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता याच्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकायचे आहेत. तर मी हे घरीच बनवून घेतलेलं आहे बरं का. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेडचे बारीक तुकडे करून टाकायचे आणि एक मिनिटभरासाठी फिरवून घ्यायचं. छान असे हे ब्रेड क्रम्स जे आहेत ते घरच्या घरी तयार होतात. तर एक वाटी होईल इतकं ब्रेड क्रम्ब मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. ह्यानं काय होईल, आपल्या जे कटलेट्स आहेत त्याला बाइंडिंग खूप छान येईल. आणि हे थोडे एक वाटी होईल इतकं ब्रेड क्रम्स आहेत ते मी नंतर कोटिंगसाठी लागणार आहे, त्याच्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा लिंबूचा रससुद्धा टाकायचा आहे. तर अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे, ह्यानं पण खूप छान चव येते, त्याच्यामुळे लिंबूचा रससुद्धा नक्की टाका. आता हाताच्या साहाय्यानं हे सर्व पदार्थ जे आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व मसाले आणि पदार्थ जे आहेत ते एकजीव करून आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता चपाती आकाराचं ह्याच्यामधलं मिश्रण घेऊन आपल्याला ह्याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे चपातीच्या पिठा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर अंडाकार किंवा दुसऱ्या कुठल्याही शेपमध्ये तुम्ही हे कटलेट्स बनवू शकता. तर मी अशा चपट्या आकारामध्येच हे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत आणि अगदी सहजपणे बनतात, पाहू शकताय. तर हे एक कटलेट मी बनवून घेतलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपले राहिलेले जे पिठाचे कटलेट्स आहेत ते सुद्धा बनवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट एक दोन ते तीन मिनिटांमध्ये सर्व कटलेट्स बनवून होतात. तर अशा प्रकारे या सर्व पिठाचे मी कटलेट्स बनवून घेतलेले आहेत आणि सर्व मिळून बारा कटलेट्स बनवून झालेले आहेत. तर आता आपण ब्रेड क्रम्स जे मगाशी बाजूला ठेवलेले होते ते घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये चार चमचे होतील इतक्या आपल्या रोस्टेड शेवया असतात त्या बारीक चुरून टाकायच्या आहेत. तर हे टाकल्यानं काय होतं, ब्रेड क्रम्समध्ये मिक्स केल्यानं आपले कटलेट्स जेव्हा भाजून तयार होतात तेव्हा त्या शेवया छान क्रंची अशा लागतात. म्हणजे खाताना कटलेट्समध्ये त्या दाताखाली आल्या की छान क्रंची असा फ्लेवर त्याचा येतो. त्याच्यामुळे नक् असतील तर नक्की टाका, जर आवडत नसतील तर तुम्ही फक्त ब्रेड क्रम्समध्ये हे कटलेट घोळवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे कटलेट ह्या मिश्रणामध्ये घोळवून त्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अगदी झटपट होतं हे सुद्धा. तर अशा प्रकारे हे कटलेट जे आहेत त्या ब्रेड क्रम्स आणि शेवयाच्या मिश्रणामध्ये बुडवून त्याला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी चार कटलेट्स कोट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा होईल इतकं तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर बटरसुद्धा वापरू शकता, बटरनंसुद्धा खूप छान टेस्ट येते. तूप असेल तर तूप वापरा आणि दोन्ही नसेल तर तेलसुद्धा वापरून हे तुम्ही फ्राय करू शकता. आणि शालो फ्रायच करून घ्या, डीप फ्रायपेक्षा शालो फ्रायच खूप छान होतात. आणि अशा प्रकारे ह्या तुपामध्ये आपले हे कटलेट्स जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक अर्ध्या मिनिटांनंतर काय करायचं आहे, हे कटलेट जे आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर एका साईडून एक अर्धा मिनिटामध्ये व्यवस्थित असे भाजले जातात. उलटण्यानं थोडंसं तुम्ही त्याला प्रेस करू शकता. तर पाहू शकता मी यांना पलटून घेतलेला आहे आणि सुरेख असा कलरसुद्धा आपल्या कटलेट्सला दिसतच असेल. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले कटलेट्स जे आहेत ते व्यवस्थित भाजतात आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मिडियमच ठेवा, हाय करू नका. तर अशा प्रकारे तुपामध्ये हे कटलेट जे आहेत ते मी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तर दोन्ही साईडनं पलटून हे व्यवस्थित असे भाजून घ्या. आणि हे भाजल्यानंतर आपण ज्या शेवया टाकलेल्या होत्या ब्रेड क्रम्समध्ये त्या असं छान कुरकुरीत क्रंची अशा होतात आणि खाताना खूपच छान लागतात.
तर अशा प्रकारे हे मी कटलेट जे होते ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि राहिलेले कटलेटसुद्धा त्याच पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे छान पौष्टिक असे आपले बीटरूटचे जे कटलेट होते ते मी बनवून घेतलेले आहेत आणि रंग पाहू शकताय, बघूनच खावंसं वाटतंय आणि चवीलासुद्धा तितकेच अप्रतिम लागत आहे. शिवाय तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, म्हणजे मुलांनासुद्धा काहीतरी पौष्टिक खायला भेटेल. चला तर मग ही छान अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झालेली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका बरं का. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.